ऑपरेशन सिन्दुरच्या भव्य यशानंतर भारतीय सैन्याच्या शौर्याला आणि धाडसाला सलाम करण्यासाठी मागाठणे विधानसभा क्षेत्रातर्फे आज मंगळवारी वीस मे रोजी सायंकाळी पाच वाजता तिरंगा पदयात्रा आयोजित करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र विधानसभा परिषद गटनेते श्री प्रवीण दरेकर, आमदार भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष प्रकाश दरेकर, निशा परुळेकर, महामंत्री कृष्णा दरेकर, महामंत्री ललित शुक्ला, अविनाश राय, विधानसभा अध्यक्ष अमित उतेकर तसेच निवृत्त मिलिटरी मन उपस्थित होते. गावडेनगर, रावळपाडा, दहिसर पूर्व ते ठाकूर विलेज सर्कल, ठाकूर विलेज, कांदिवली पूर्व या ठिकाणी बाईक रॅली आयोजित करण्यात आली. लाखोंच्या संख्येने पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
वरती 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 आहे, हो वरती आहे.
हमारे बागडाने के सभी देशवासियों का यहाँ पर इस भव्य दिव्य tiranga Yatra के माध्यम से आप सभी को अभिवादन करता हूँ. जिस तरह से हमारे छब्बीस भारत
यात्रा या ठिकाणी सुरू होते आणि हजारोच्या संख्येनं बाईक रॅली, तरुण तरुणी आणि कार्यकर्ते तसेच सर्व समाजातील जाती धर्मातील लोक या तिरंगा यात्रेत सहभागी झालेत. कारण आपल्या देशावर Pakistan ज्या पद्धतीनं हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता त्याला मुंहतोड करारा जवाब त्यांच्याच भूमीत मिसाईलच्या द्वारे ते दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम केलं आणि मग अशा शौर्य दाखवणाऱ्या सैनिकांप्रती कृतज्ञता, आपल्या देशाच्या सैनिकांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी, त्यांना नतमस्तक होण्यासाठी ही या ठिकाणची सद्भावना किंबहुना tiranga Yatra आहे. आणि देशाचं जे नेतृत्व करतात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी या अशा परिस्थितीत देशाचं जर कणखर नेतृत्व केलं, कूटनीती केली, युद्धामध्ये ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत, कधी समंजसपणा, कधी शांतता, परंतु आमच्याकडे डोळे वटारले तर ते डोळे काढण्याचं सामर्थ्य आमच्यामध्ये आहे हे जगाला दाखवून दिलं. आणि मग या शौर्याचं कौतुक झालं पाहिजे, या सैनिकांच्या शौर्याला अभिवादन केलं पाहिजे, या भावनेतनंच आज अशा प्रकारच्या आमच्या tiranga Yatra निघतायत. आपण बघाल की उत्स्फूर्त
माता की.
समाजातील सर्व लोक या तिरंगा यात्रा त्या ठिकाणी सहभागी झालेत आणि आम्ही देशासोबत आहोत, आम्ही मोदी साहेबांसोबत आहोत, अशा प्रकारचा एक संदेश या सर्व देशभरातील tiranga Yatra देताना दिसत आहे.
भारत भारत माता की.